हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे चौऱ्याण्णवी जयंती. यानिमित्त ठिकठिकाणी आयोजित कार्यक्रमांमध्ये शिवप्रेमींनी उत्साहानं भाग घेत या रयतेच्या राजाचं गुणगान केलं. शिवजयंतीचा राज्यातला मुख्य सोहळा शिवरायांच्या जन्मस्थानी म्हणजे किल्ले शिवनेरीवर संपन्न झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवाई देवीची शासकीय महापूजा करून शिवरायांचा पाळणा गाण्यात आला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्य मंत्रिमंडळातले अन्य सदस्य यावेळी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी भूमीला पुत्र लाभला. अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला. जो जो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवरायांचा किमान एक गुण तरी आपण प्रत्येकानं अंगी बाणवायला हवा असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी आयोजित कार्यक्रमात सांगितलं. शिवाजी महाराज धार्मिक होते, तितकेच विज्ञाननिष्ठ आणि व्यवहारी देखील होते असं ते म्हणाले. शिवरायांना अभिप्रेत असलेलं सुराज्य आपल्याला निर्माण करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आपला ठेवा असून तो जपण्याचा प्रयत्न नक्की करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं.
छत्रपती शिवाजी महाराज केवळ व्यक्ती नाही तर एक विचारसरणी होती. म्हणूनच शिवछत्रपती हे नियतीला पडलेलं पूर्णत्वाचं स्वप्न होतं असं वाटतंय. आपण प्रत्येकाने शिवरायांकडील एक तरी गुण अंगाकारा अंगीकारावा हीच शिवजयंती साजरी करण्याची खरं म्हणजे एक त्यांना एक आदरांजली ठरेल आणि एक आपल्यालाही समाधान वाटेल. तसं झालं तर समाज म्हणून, राज्य म्हणून आणि देश म्हणून सर्वात महत्वाचं म्हणजे एक माणूस म्हणून आपण अधिक प्रगती करू शकू, अधिक प्रगल्भ होऊ शकतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून शासनाचा कारभार सुरू आहे असं प्रतिपादन देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. राज्यात किल्ले संवर्धनाला गती देण्यासाठी ती प्रक्रिया सोपी केली जात आहे. तसंच शिवकालीन किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यासाठी शिफारस करण्यात आली आहे अशी माहिती त्यांनी दिली.
आज आपल्या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न आपण करतोय. एएसआयची जी काही पद्धत आहे ही पद्धत सोपी करण्याच्या संदर्भात काही एसओपीज तयार करण्याचे आपल्याला आश्वासन दिलंय. मला विश्वास आहे की पद्धत सोपी झाली तर पैशाची कमतरता नाहीये. या ठिकाणी पद्धतीमुळेच त्याला वेळ लागतो. लवकरच आपल्या किल्ल्यांचं जे काही संवर्धनाचं काम आहे हे जे वर्षानुवर्ष आपल्याला करावं लागतं ते निश्चित काळामध्ये आपल्याला करता येईल. आणि एक या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की युनायटेड नेशन्समध्ये ज्यावेळी वर्ल्ड हेरिटेज अशा प्रकारचा भारताला आपली त्या ठिकाणी एंट्री द्यायची होती त्यावेळी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले हे त्या ठिकाणी एंट्री म्हणून दिलेले आहेत आणि भारतातर्फे आता वर्ल्ड हेरिटेज हे छत्रपती शिवरायांचे किल्ले या ठिकाणी ठरलेले आहेत.
शिवरायांकडून प्रेरणा घेत सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा आणि एकतेचा विचार येणाऱ्या पिढ्यांमध्ये रुजवण्याचा निर्धार करण्याचं आवाहन अजित पवार यांनी यावेळी केलं. शिवनेरी किल्ल्याच्या संवर्धनासाठी त्र्याऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात आला असून इतरही किल्ल्यांच्या संवर्धनासाठी राज्य शासन निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
हेरिटेज वास्तू कशी आपल्याला जतन करता येईल, त्या काळामध्ये महाराजांनी ज्या प्रकारे ह्या किल्ल्याचं जतन केलं, त्याच्यात नंतरच्याच काळामध्ये अनेक घटना घडल्या, परंतु ते पूर्व पदावर आणण्याच्या करता पुढं पिढ्यानपिढ्या नवीन पिढीला हा आदर्श डोळ्यासमोर ठेवता यावा म्हणून कामाला सुरुवात केली. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत राज्य सरकारने त्या दिवसापासून आजपर्यंत त्र्याऐंशी कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, अजूनही लागलेला खर्च करण्याची सूचना येतानाच हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्र्यांनी मला दिलेली आहे. आणि ते म्हणले की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं पैसा कमी पडून दिला जाणार नाही. इथंच नाही, आपण प्रतापगडचं काम हातामध्ये घेतलंय, अनेक किल्ल्यांची कामं हातामध्ये घेतलेली आहेत.